टाकून टाकतोय.
बटाटे टाका थोडीशी.
घेतो तिथं. ही व्हेजची अंडी आहे. मग केळाच्या पानात आपण पनीर बांधून टाकलेलं आहे याच्या आतमध्ये आत्ता.
मिलिंद भाऊ, या बाजून टाकलं ना तर तिकडे
ओके ओके मग इकडे Chicken पण शिजलेलं आहे चांगलं, चांगलं शिजलं आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना आत्ता पुण्यावरून कर्जतला आलेलो आहे पोपटी खाण्यासाठी. तर आपल्या संग नूरबाय, नाना, दुसरे नाना, मयूर, सचिन आणि मिलिंद गेलेला आहे आपला. अजून काय नाही, मटका आणायला एक एक मटका आणायला गेलेला आहे, एक मटका राहिलेला आहे. तर आता बनवायची तयारी चालू करूया. अगदी गावरान पद्धतीने आपण बनवणार आहे एक नंबरमध्ये. तर चला आता चालू करूया सगळं लावायला एका एक थर जे आहे ते. आपलं हे मयूर आहे, हा सांगाल सगळं काय काय लावायचं ते.
आता आपण आता आपण व्हेज नॉनव्हेज पोपटी लावणार आहोत. व्हेजसाठी आपल्याकडे पनीर आहे, त्याच्यामध्ये रताळी आहेत, बटाटी आहेत आणि शेंगा आहेत.
पावटा पावटा
शेंगा वालाच्या आहेत, पावटा नाही आहे, वालाच्या आणि तुरीच्या आहेत. आणि नॉनव्हेजमध्ये आपण अंडी, Chicken आणि दोन्ही प्रकारच्या शेंगा. आणि सर्वात पोपटीचा मुख्य म्हणजे हा बांबरुडीचा पाला. या पाल्याला सगळा फ्लेवर, हा सगळा फ्लेवर पाल्याचा या पोपटीला असतो. आणि ह्यात कुठेही पाणी टाकलेलं नाही. आणि ह्याच्यावर आपण ह्या पाल्याच्या शेदवर आपण ही सगळी पोपटी तयार करतो.
पाणी नाही टाकणार ना, तयार करणार. चलो, प्रोसेस चालू केलेली आहे. आता सगळ्यात पहिले बटाटे धुवून घेतोय आपण.
माती वगैरे असते.
माती बीती लागलेली सगळी क्लीन करून घेतोय. सगळं असं एक एक करून सगळं धुवून घेऊया. तर मित्रांनो, नानांनी आता बटाटे अर्धे अर्धे कापून चार काप करायचेत.
वांग्याच्या पुढे
वांग्याची फोडी, वांगी नाहीत पण बटाटे आहेत आपल्याकडे फक्त. एक मिनिट. हा, काय
यांनी जो ग्रुप
हा जो
काय टाकले?
आणला होता ना,
मसाला आहे आपण ना, घरी आपण तंदूर कसा करतो मसाला,
हा,
ते रुपेश आहे ना, रुपेश त्यांनी की नाही ते मंगेश भाऊ म्हणून आहे.
दही वगैरे, दही मीठ मसाला टाकून, किंवा दही नसेल तर साधं मीठ मसाला तेल तसं केलं.
ते पण तूर ऑपरेटर
आता आता
आपलं रे
आहेत.
हा हा आपण दही, मीठ, धनिया हळद आणि आपला लाल मसाला तिखट, दुसरं काय नाही.
तर हे त्यांच्याकडनं आले होते. ते तूर संघ येतात, ते रुपेश यांचा मित्र आहे.
Okay okay. तर मित्रांनो, हा मसाला आहे ना तो पूर्ण बटाट्यामध्ये भरून घ्यायचा आहे आता.
योगा सोडून
आणि पनीरचे काप पण टाकणार आहे आपण याच्यामध्ये. ॲक्च्युली आपण दोन अंडे बनवणार आहे, एक व्हेज आणि एक नॉन व्हेज, दोन्ही वेगवेगळे बनवणार आहे, म्हणून दोन मटके आणलेले आहेत. तर मित्रांनो, बटाट्याच्या कापमध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे सगळ्या गोष्टींचं, ते थोडं थोडं करून भरायचं सगळ्या बटाट्यांमध्ये.
नाही नाही, कसं होतं
तर मित्रांनो, आत्ता आहे ना मिलिंदनी चिकनचे जे आहे ते लावायला घेतलेली आहे. खाली काय टाकलं?
त्या मसाल्यात काय काय टाकतात पण
बांब हा बांबुर्ड्याचा जो पाला आहे तो टाकायला घेतलेला आहे त्यात. एक थर भांबुर्ड्याचा पाला लावून घ्यायचा पहिला,
त्याच्यावर मग टाकायचं
त्याच्यावर थोडं मीठ टाकून घ्यायचं, मोठं मीठ ना. हां, त्याच्यानंतर कुठल्या शेंगा टाकतोय आपण?
वाला
हा, पावट्याच्या.
वाला वाला
हा अच्छा, वालच्या शेंगा टाकून घेतोय त्याच्यावरती.
वाल म्हणजे पावटाच की. पावटा वेगळा,
पावटा वेगळा.
पावटा
तुम्ही जो पाणी देता ना पाणी, त्याला पावटा म्हणतात.
हम्म, हम्म.
ते हे बोटी असते.
मिठानंतर परत थोडं वाल टाकून घ्यायची. असा एक एक थर लावत जायचं वरती वरती.
ते वाटण्यात
दही आपलं
अंडी धुतली नाही होय? होय पाटील?
आणि मी असं धुवायचं
हा धुत नाही.
नाही तो
कसं जाईल ना ते चव जाईल.
ते ते जळून जातात का? हे चिकनला आहे ना, आपला तंदुरी रेडीमेड मसाला मिळतो बघ.
हम्म
हा.
इकडं व्हेज बनवतात या साईडला आणि या साईडला नॉनव्हेज अंडी लावते. ही हा एक मटका जो ठेवलाय तो व्हेज करता ठेवलेला आहे.
तो ते काढून लागेल आहे आपल्या पोरात.
आता अंड्यांचा थर लावून घेतात मित्रांनो. अंड्याचा थर लावून झालेला आहे. आता परत त्याच्यावर वालीच्या ज्या शेंगा आहेत त्या टाकून घेतोय पूर्ण. आणि त्याच्यानंतर ही अंडी पण लावायला चालू केलेली आहे आता. त्याच्यानंतर मिठाचा परत थर एक लावला, थर टाकला थोडा.
ये बटाटे जास्त होती.
मीठ तुमच्या लिमिटनुसार टाका, जेवढं पाहिजे तेवढंच. म्हणजे तुम्ही किती मोठी अंडी घेताय किंवा किती लावताय त्या हिशोबाने घ्या. त्याच्यानंतर वालीच्या शेंगा परत टाकल्या. तर इकडं व्हेज लावायला पण चालू झाले. व्हेजमध्ये बांबुर्ड्याचा पाला पहिला खाली लावून टाकून घेतलेला आहे.
तू टाकत नंतर तुला नाही
आता पलीकडच्या नॉनव्हेज हंडीमध्ये ना मित्रांनो Chicken टाकायला चालू केलेलं आहे आतमध्ये लावायला.
काय तूर का?
हम्म तू टाकतो घे.
हो, आता बटाटे आहेत.
या पद्धतीने सगळे टाकून टाकतोय.
हम्म बटाटे टाक थोडीशी.
त्याच्यातच अंड्यात.
ठीक आहे रे, आपल्याला वेगळंच पाहिजे.
आम्ही ओडिसाला गेलतो ना.
Chicken किती किलो घेतलंय आपण? एक किलो Chicken आहे मित्रांनो. आणि याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. किती वेळ झाला याला? दीड तास, दोन तास.
मॅग्नेटला काय काय लावतो त्याच्यात?
ते मीठ मसाला, तंदूर मसाला सरळ.
मीठ मसाला लावायचा आपलं. हा
आपलं बिर्याणी सारखं.
आता Chicken टाकून झाल्यावर परत त्याच्यावर वालीच्या शेंगा टाकल्या थोड्या.
बरोबर.
आपल्या पावडर शेंगा
पर्यंत व्हेजचं नाणं लावून घेतात तिथं. ही व्हेजची अंडी आहे.
हा, जेवढे बसत असत ते लावून ठेवायचं.
तुला सांगा घे.
जसं बसन तेवढं नाही का लावत.
आता वालीच्या शेंगा झाल्या, इकडं परत थोड्या तुरीच्या टाकल्या आणि चिकनचा एक थर लावून घेतोय परत.
मी टाकत चाललंय.
मीठ टाकलं नाही ना? मीठ टाकायचं ना परत?
त्याला कापायचं टाकलं मी.
टाकलंय,
खाली मी टाकायचं तुला.
कशात हा, टाक.
ओके. प्रत्येक थराला कंपल्सरी मीठ टाकलंय का?
नाही नाही नाही,
नाही ना?
टाकायचं
थोडं टाकायचं. बस पडलं खाली
थोडं थोडं.
एवढं नको, साधारण टाक, एवढं पण नको.
बघ
हा बस. ते हे
जरा बघू.
इथं पहिलं थर
झालं तरी चालतील, पण ते खराब झालं ना तर बेकार होईल.
भामुरड्याचा पाला टाकला, त्याच्यावर मीठ टाकलंय, आता मोठं मीठ टाकलंय. तिकडं चिकनचा थर लावून झालेला आहे आणि आता परत तिकडं वालीच्या शेंगा आणि याच्यात पण व्हेजमध्ये पण वालीच्या शेंगा टाकतोय.
टाकू मी मग
याच्यामध्ये वालीच्या शेंगा टाकल्यावर बटाटे लावतोय आता.
मडकं.
अरे वाटल्या का
हो, तिकडं पण बटाटे टाकताय, ठीक आहे. नॉनव्हेजमध्ये पण बटाटे टाकलेत आता वरती परत आणि इकडे व्हेजमध्ये रताळे टाकतात.
रताळी टाकले व्हेजमध्ये
त्याला कापायचं नाही रताळीला.
किती शिस्तील फार
हा.
फार पातळ बा एकदम नरम होत
ते पहिलं वापरू, हे कोरं आहे. हे आता
हे व्हेज केले आम्ही, केलेलं आहे याच्यात.
ह्याच्यामध्ये Chicken पूर्ण टाकून झालेलं आहे मित्रांनो. इकडं काय बटाटे टाकायचेत का काय टाकलंय? बटाटे ह्याच्यात परत शेंगा टाकल्यात आता व्हेजमध्ये.
बटाटे रताळी टाकले.
फक्त खाली पाला पाहिजे. फक्त पाला. त्या पाल्याचा स्मेल याला दाखवून टाकायचं.
बघ
मला पाला लावला साईड
ह्याच्यामध्ये आता मीठ टाकलंय मित्रांनो.
वरून पाला वर
साईडने जळायचा नाही का शेंगा तिला?
ती फुल झालेली आहे, तिथं आता फक्त वरती पाला लावायचं राहिले.
काय रे, साईडने पाला जळणार
नाही तो हे
हा,
साहित्य चालत आता
खरं म्हणलं तर पाला भरपूर टाकायचा ना, असा खड्डा करायचा.
झालं तेवढं झालं ते त्याला नाही आता काय तेवढं चालत नाही.
हं?
काय नाही, आता तेवढे होते बरोबर बरोबर.
हा राख तू
पाला संपला का? आहे का, आणू का?
हे काय आहे की माग?
ते मिला भर आणून भर. हे बघ शेंगा भरपूर आहेत.
हे इकडे पण शेंगा आहेत, इकडे एक पिशवी एक आहे.
हे काय इथं पण आहेत ना शेंगा?
याच्यात पण चे आहे तुरीचे.
तुरीच्या पण शिल्लक आहेत अजून.
ते मसाला काय करायचं?
बघ मसाला शेंगा थोडा
बांधले ना ते पनीर पनीर बांधले का लक्षात ठेव, केळाच्या पानात पनीर सुद्धा मसाले केले बघ.
अच्छा, हा केळाच्या पानात पनीर. अच्छा, पनीरचे वेगळे केलेत का? तर मित्रांनो केळाच्या पानात आपण पनीर बांधून टाकलेलं आहे याच्या आतमध्ये आत्ता.
ते टाकू बटाटा ह्याच्यात.
हे जे केळाचं पान दिसतं ना मित्रांनो आतमध्ये, याच्यामध्ये पनीर बांधून टाकलंय आणि बटाटे लावलेत कडनी. आणि आता परत तुरीच्या शेंगा,
रताळे.
अच्छा रताळी राहिलेली टाकली परत. तिकडं पण टाकली का चार? तिकडं पण टाकली. ही व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे आणि ही फक्त व्हेज आहे.
नॉन व्हेज मध्ये काय पण चालतं.
ही या पाटलांसाठी बनवलेली आहे, बाकी काही नाही. <laughs>
त्याच्यावर टाकायचे का ते मसाला
झाली फुलती.
आपण हे बनवतो ना, काय बनवतो
पावटं
शेंगा भरून टाका ना, दाबून दाबून टाक नको.
कशात?
त्याच्यात
दाब जास्त दाबले तर त्यातली अंडी फुटतील ना मग.
त्याच्यामध्ये नाही फुटणार.
नाही कुठं आहे, नाही कुठं
नाही फुटणार.
शेंगा.
मटका गावाला आहे.
तर मित्रांनो आता हे ह्याच्यामध्ये शेंगा परत टाकतोय राहिलेल्या.
हे तू ते हे कर, त्याच्यामध्ये सगळ्या भर, मी पॅक करून टाकतो यांना.
शेंगा घेऊन थोडं
हे त्याच्यात टाक ना, त्याच्यात ते मडकं मोठे आहे ना.
तुरीच्या पण टाक ना ह्याच्यात.
त्याच्यातच टाक ना, भरपूर झाले त्यात.
ऐक ना, ह्याच्यात तुरीच्या टाक ना मग.
मीठ पण टाका नाही तर मीठ टाकायला विचार.
टाका दोन तीन वेळा.
अजून एकदा टाक परत अगोदर, कमी पण नको पडायला.
अंडी आहेत काय म्हणून दाबली नाही जास्त तुला.
दाबून टाकायचं ते.
हा पाला असतो तर
या बाजूला दाखवतो का?
ना पाला वरण पॅक बसेल ना पाला लावला.
सगळ्यात पहिला पाला लावला टाकला आपण, नंतर अंडी मीठ टाकलं, शेंगा टाकली, नंतर अंडी लावली,
हम्म त्याच्यानंतर ते हे टाकलं, मीठ टाकलं, त्याच्यावर शेंगा टाकल्या. हा, त्याच्यावर अंडे टाकले, त्याच्यावर Chicken लावलं.
नंतर अंड्याचं परत शेंगा टाकून परत Chicken.
मडक्यात काय करायचं, पाला पहिला टाकून घ्यायचा, साईडला हे करून घ्यायचा
हम्म.
मग पाला लागेल एखादी
आणि मग तुम्हाला पाहिजे तसं मटेरियल मग आतमध्ये सोडायचं.
थोडीशी इकडची आहे ना, एक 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 करत चालते. जास्त पाला आला का मग शेंग कमी राहते.
नाही करपत तेवढी पण.
हे पाला नसतं तर होतच नाही म्हणायचं.
अच्छा, पाला जरा जास्त पाहिजे का?
पा जास्त जास्त
नाही जास्त असला तरी चालतो.
पण
चालतो.
पाला पाला नाही, पाला नसेल तर फुटून जाणार सगळं.
पण जरा लिमिटच पाहिजे त्यातले. हो हो हो
हा आतमध्ये जळतात मग शेंगा काय.
भरपूर टाका का
हो हो बरोबर.
वरून परत पाला परत
हा तो वरतून लावायला टाकायला लागतो ना पाला.
शेंगा पडत नाही ना तुला.
आपला काँग्रेसचं पाला नेहमी
अयो, काँग्रेसचा पाला वाढल्यावर कामच होईल त्याच.
वालाचा पण पाला चालतो त्याला.
वालाचा टापा आहे तिथं.
चालतो ना, मला तुम्ही चालतो ना,
हम्म.
जांभळीच चालतो.
हा, वालाचा टापा चालतो.
या
हा का
जांभळीचा नाही पण वालाचा पाला
बाजू चालतो ना,
लांबलीचा नाही, वालाचा टापा.
टाकतात.
आम्ही जांभळीला मारतो.
वालाच्या पोपटीला.
ह्या वालाचा आपल्याकडे
हा, या वालाचा टापा.
हा ह्याच
काय म्हणते पावटा
पावटा
पावट्याचा.
पावट्याचाही पाला चालेल नसलंच काही तर.
इकडे पावट्याला वाल म्हणतात.
परत मित्रांनो वरतून थोडं मीठ टाकलं आणि आता परत एक थर
पावटा वेगळा, पावटा वेगळा, वाल वेगळा.
म्हणजे ज्याला पाणी देत नाही तो,
पावट्याचा लावते.
तो पावटा, हा तो वाल.
हा, आणि ज्याला पाणी देतात ते पावटा.
आणि ज्याला पाणी देतात त्याला तो पावटा.
हा जो आहे ना तुमचा दबावावर होतो, त्याला पाणी देत त्याची चव वेगळी आहे.
एकदा तुमचं हे टाकलं ना, पाऊस गेला ना.
हा, हे आमच्या इकडे ना, आपल्या इकडे पानवडीचा पावना पावटा म्हणतात, पानवडी फेमस आहे.
पानवली
तर मित्रांनो व्यवस्थित हंडी आता बघा ती पॅक करायला घेतलेली आहे. पूर्ण बांबुर्डीचा पाला लावून घेतलेला आहे आतमध्ये.
पाला पण लावावा लागतो.
नाही नाही, बस झालं. बस.
मीठ.
हम्म?
इकडे काय लाव नाही
त्याला काय लावायचं? झाकण लावायचं.
ह्याचं मीठ कमी टाकलंय बरं का थोडं, मला वाटतं
असंच.
हम्म.
अरे हेच जागा.
हम्म?
मीठ टाकायला पाहिजे अजून याला थोडं.
वरती टाक मीठ.
हम्म मीठ तुमच्या अंदाजानुसार टाका नाही का, ज्याला जसं विषय वाटेल. कारण का होतं लय पण टाकण्यात फायदा नाही आणि कमी पण टाकण्यात फायदा नाही.
म्हणजे हिचं काय टेन्शन नाही.
हां
किती नाही मी ही एकटा खाणार आहे.
ही ही नवीन आहे.
एवढी संपल ज्या आईला म्हणलं काय विषय आहे का नाही.
नाही हो, तुम्ही खा ना.
बोलो सर, नमस्कार.
नाही खातात ना काही
हा
काय खातात
जण.
ही एवढी
बोलो बोलो.
आखी खातील मग
खातात एकटे?
एक एकटा नाही खाणार, एक दोघं जण, पण ते काही रात्रभर बसून ते चालूच, ते काही
एवढं नाही खाणार. हा का पाच
देख लेता देख लेता हूँ.
त्रास नाही होत.
हाँ,
याचा तुम्हाला त्रास नाही का येत?
हा का
तुम्ही पाण्याच्या एवढे का सकल
प्रॉब्लेम नहीं, देख लेता हूँ.
तिकडे एक पावटा आहे, खाली पडल्या पावटा.
पुढे ठेवणार चालू जमिनीला कधी पाणी ते मोठं पाणी ठेवलं ना, ठेवलं.
हे काय इथं ठेवले ना खाली काय म्हणणं.
तर मित्रांनो, ही हंडी पण पूर्ण लावून झालेली आहे आणि आता हिला पॅक करायला घेतले.
तिथे विटा लावलेत का?
लावतो थांब.
अर्धा तासानंतरच बघू आता.
ते Chicken बिकन पण कधी कधी शिजलं पाहिजे त्याच्यात. शेंगा शिजून जातात लगेच.
चिकनला टाइम लागतो.
शेंगा नाही शिजत, अंडी आणि Chicken लवकर होतं.
हा,
शेंगा लवकर शिजत.
शेंगा पण तशा लवकर होत नाहीत का?
उलट शेंगा लवकर होतंय व्हायला पाहिजे ना.
नाही, अंडी
नाही नाही,
असं कसं काय?
Chicken लवकर होतं.
शेंगाला वेळ लागेल.
त्याला काही झाकण जर लावलं ना
शेंगा लवकर होईल.
हा,
आता मागच्या वेळेस मी बघितलं ना, बटाटे आणि रताला पाक आला झाला आणि शेंगच शिजलं नाही, पोका हसायला लागलं.
तर लवकर होणार. त्याला उलट ठेवणार ना आता. नाही, असंच ठेवणार आहे, असं नाही, उलट ठेवणार आहे.
<laughs> या यांची झाली, याई पत्र्यात लावली ना,
उलटा उलटा.
ती बाजू खाली करायची.
पत्रा डबा असं मडकं नसेल ना मडकं, तर पत्र्याला तेला डबा सुद्धा घ्यायचा.
खाली जाणार.
मडकं नसले हो, तेलाचा डबा, पत्र्याचा डबा.
मडक्याला आणि मडक्यामध्ये चव येतं मातीमध्ये.
हा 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 बरोबर. पण हे जरा फ्लेवर मिळतो ना त्याला.
हा, फ्लेवर मिळतो.
Okay okay.
तुम्ही जसं त्याला मीठ मसाला चांगला द्याल ना तशी चव त्या आतल्या.
पण लक्षात ठेवता आपल्या गोष्टी पाला म्हणतो नसेल तर बांबुड्याचा
हो हो हो.
पण जास्त असतील तुमच्या घरातले
पाल नसेल, जांभळाचा बांबुड्याचा पाल नसेल तर जांभळाचा चालतोय.
पुढच्या हप्त्यात आपल्या इथं आहे आता.
जांभळाचा पाला नाही.
चालतो आम्हाला, आम्ही आम्ही
नाही, जांभळाचा पाला ना चालत. मी ना कधी लावला मी नाही.
जांभळाचा नाही.
तर मित्रांनो, आता आपलं हे हंडी पूर्ण लावून झालेले आहेत दोन्ही आणि आता आपण
चालत लावायला.
लावायला चाललोय तिकडं.
आपलं काय लावायचं?
ओबीसी मध्ये आता
आ, तर मित्रांनो, आत्ता आहे ना ते मडकं इथं उलट ठेवायचं.
झालं का ओबीसी?
नाही होणार.
या आधी नाही.
नाही ना,
अच्छा, खालून पण आग लागली पाहिजे का त्याला?
खाली एवढं उंचावर नको ना ठेवू मयूर.
नाही रे, त्याला धक्क लागली पाहिजे तिकडे.
थोडी थोडी.
आम्ही डायरेक्ट जमिनीवर ठेवून देतो.
नाही.
अरे तुम्ही कसली जंगलातली जाणार तुम्ही?
तू मला वाटतं पहिल्यांदाच करतोय का मला तर
हा मग त्या आहे दोन तीन मेंढर
पाटील, पण ते जर खालून बांबुर्ड्याचा पाला पेटला ना तर ते पडून जाईल खाली.
नाही भेट
भेटणारच नाही.
पडून जाईल ते. आता मला
पेटणारच नाही.
नाही भेट.
फक्त बघू दे मयूरचं डोकं कसं आहे तेच मला बघायचं.
खाली ठेवाय पा, नाही ते पाला जळून ते.
कारण
नाही नाही नाही, कुठे पाला रे आता?
तर मित्रांनो, सगळी लाकडं गोळा करतात. हे बघा, हे दोन लाकडं आणल्यात मोठी.
कोण भेटलं? हा,
कशी कशी लागायची रे?
नाही लागायची ती बारकी केला तू पण काय
चप्पलचा नंबर तुम्हाला देऊ का?
ठेव ना भरून ती. पैसा नाही का तुझ्याकडे?
थांब मी आणतो थांब.
मला लक्षात आलं नाही माझ्या.
आहे का इकडे पण लाकडं? हे सगळी लाकडं शोधाशोध चाललेली आहे मित्रांनो. हो, कुत्रे आहे का ससा आहे? ते काय होतं? कुत्रं होतं का ससा होता तो? कुत्रं आहे का? सगळे लाकडं काढतोय.
नाही ते सेकंड तो नको पैसा करू.
काय काय एरंड आहे ना?
दूर
हा, तर मित्रांनो, आपण आहे ना आत्ता लाकडं शोधतोय, कुठं काय सापडतंय ते. बाकीचं ते आहेत तिथे. सापडले मग? Okay okay okay. तर मित्रांनो, लाकडं सापडले आपल्याला. चलो आगे.
<laughs> बरंच जंगल आहे राव पुढं.
ऑन असतो.
हा
आता व्हा ना यावर्षी मग तुम्हाला.
नाही, यावर्षी ऑफ आहे तुम्हाला ऑफ आहे ना यावर्षी?
अरे ऑफ हा ऑफ झालाय. नाही, आमच्याकडे आता यावर्षी.
तर मित्रांनो माठ आहे ना पूर्ण साईडने आपण झाकून घेतलेला आहे अख्खा एकदम. आंब्याचा पाला आणि लाकडं लावून ठेवलंय. या पद्धतीने पूर्ण आंब्याचा पाला लावून टाकलाय.
आंब्याचा म्हणजे कसला पण चालतो.
आता तो पेटणारा काय काय व्यवस्था चालेल, पण आपण पाला आणि हे लावलंय ना, लाकडं लावले सगळी.
दादा आला नाही घरी?
मिलिंद भाऊचं काम जोरावर चाललेलं आहे.
आपण या अर्ध्या
तर मित्रांनो आता माचीस आलेली आहे आणि आता मिलिंद भाऊ पेटवतोय.
जुना घाट चालू होता ना. कुठे नजीक असेल ते टायमाला लागेल ना टायमाला.
हा हो, हे नानांनी हातात घेतलं याच्यावर टाका, हे लगेच पेटन.
आता पेटलं मला पाहिजे
पेटलं का? हा पेटलं.
नारळाचं पेटल जरा चांगलं.
मग
नारळाचं अशा दोन तीन जागा होत्या, तेच तुला द्यायला पाहिजे.
कुठं नारळ टाका.
आता सगळी वाट बघतात, फक्त बस वाटच बघायची आता, बाकी काय नाही.
टाइम टाइम बघ, टाइम बघ.
आपलं काम झालं. आठ वाजले.
एक तर सागाची पानं येते.
हम्म.
गॅस चांगली आहे, ठीक आहे.
कोणूर बाय
दोन हजाराची बॅटरी होती.
वाटत नाही कोणतरी दिले असेल.
भारी बॅटरी.
मी घेऊन असं हे केलं ना.
मागवशी म्हणलं नाही मिळणार.
टाका टाका
मागून तुम्ही पुढं
नाही ना, मी प्रयत्न करत होतो.
बॅटरी मार रे.
परत नाही करा जरा.
बघू बॅटरी.
आम्ही आलो सॉरी.
टाका होती तिकडे.
मिलिंद भाऊ, या बाजून टाकलं ना तर
ओके ओके,
इथे आम्ही
तिकडे जाळत असतो.
मग इकडेच आहे की नाना?
नाही नाही, दोन.
मित्रांनो आत्ता आहे ना, हा तर मित्रांनो आत्ता आहे ना इथून ह्या आंब्यांचा जो पाला पडलेला आहे तो जमा करतोय आणि या साईडला नेतोय. दोन मिनिटात दाखवतो. बघितलं ना मिलिंद भाऊचे किती कष्ट चाललेत. <laughs> पोपटी खायची ना <laughs> का नाही?
हो,
या साईडला बनवलं असतं ना तर सगळं पाला जवळच आला असतं ना आपल्याला.
जो आपण हे केला होता ना पहिला, तो परफेक्ट होता.
हा
आपल्याला काहीच करायची गरज नाही, आपल्याला फक्त उभं राहायचं.
म्हणजे त्या फार्म हाऊसला का? अच्छा, तिकडं प्रॉब्लेम झाल्यामुळं हा विषय. आणि विजलं की फार इथं विजलं.
इकडे आम्हाला इकडे मजा आली ताजमहल बघायला. यायला पाहिजे होतं तुम्ही ताजमहलला, मजा आली.
नाही, नंतर नंतर नंतर.
ताजमहल बंद होऊस्तोवर आम्ही आतमध्ये, नंतर सिक्युरिटी आले आम्हाला बाहेर काढायला, चला बाहेर.
अरे चाललं का आलं.
मित्रांनो एक मटका काढला, हा दुसरा.
ओके ना?
ओके, करपल्यात वाटतं थोड्या.
करपले थोडेसे हे झाले असतील ना, वरच्या वरच्या होणारच थोडे. ओके, दोनच मिनिटात तिकडे घेऊन जाऊ आता.
पण
नाही मला बॉडी दिली असते खायला. घेऊन जा.
ओके झाले, शेंगा शिजल्या आहेत हा का?
हम्म? हम्म, हम्म, हम्म.
ओके.
ओके ओके, बटाटे आपण बघ.
हा काय शिजला?
हा शिजलाय शिजलाय.
ओके मध्ये काय?
ओके ओके शिजलाय. थांब ना, ते आ, येईल ना परत, चप्पल आहे ना ते ग. अय दादा, अरे हातात येईन ते वरच.
या नाही, या काय नाही टेन्शन.
नाही, आला, आला.
तुम्ही ठेवा ना ग्लास खाली, नंतर हे चाकणं चालू या. सावकाश पलटी करा का तू ना पलटी सा हे करशील वाटतं.
अरे वाकडी झाली लयच, पहिलीच लय वाकडी झाली.
हो, करपल्या वाटतं सगळं.
नाही,
ठीक आहे ठीक आहे, चला थोडंसं चालतंय.
नाही नाही नाही.
अस्सलाम.
बाजूचे का?
कर्जत
अरे खेकडे नाही, Chicken आहे. परत
रात में
अंडी आहेत.
पोपटी खाने आले, पोपटी. अच्छा अच्छा, चला आता फिर इनको लेके
हा बोला की नानी, बोला.
चलेगा चलेगा. आज कर्जत आले.
बनवला बनवला नानी.
हाँ हाँ, चले चलेगा चलेगा.
बनवतं चालू आहे, तेच काम चालू आहे.
अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, लेके आता कल.
पावटा
हाँ हाँ.
शिजलंय ना? ओके ना? खाऊन बघा.
हम्म.
हा का? हा ना, म्हणजे मी असं बोललो तर झालं असं झालं.
नाही, रताळ आहे, रताळ.
तर आहे ना याच्यात पण.
हम्म, त्या दिवशी मी माझ्याकडे तुला पाठवशील सांगायचं राहिलो.
कैसे लागला नोर भाई मला?
एक नंबर,
तुला
हम्म अच्छा आहे ना?
एक नंबर.
करायला गेला होता ना, व्हिडिओ कॉल केला होता.
व्हेज
हम्म, जाम तयार केला.
हम्म टाका टाका नाही.
एक नंबर आहे.
लय वर्षानंतर रताळू खाल्लं.
हम्म. हम्म.
जे नॉन व्हेज राहायचं का व्हेज नॉन व्हेज आहे ना रे?
हे घ्या, काढून घ्या.
नाही.
हम्म हा.
मी काय टाकणार एवढी हम्म? एवढी काय टाकणार आहे?
हम्म. हा, गाडीला
तर मित्रांनो आपली पोपटी तयार झाली आणि सगळी खायला बसलेली आहेत.
थम्सअप पुढे स्प्राईट.
बरोबर आहे का?
Chicken पण शिजलेलं आहे चांगलं.
हम्म?
चांगलं शिजलं हम्म.
एकदम.
बारडीला पायरा आहे ना त्यांचा सरदारचा, काय घालतात ते आता?
आणि
कोणाचा हे पायरा आमचा फिट आहे सरदारचा.
कुठला आहे आहे बाबा, पायरा बीट म्हणतो.
अंडी पण उकडलेत, आता भाजतंय हाताला लय.
<laughs> तेच त्याला बोललो मी.
पनीर घ्या हा, पनीर घ्या.
हम्म जातो.
घ्या घ्या चल बाय.
अरे ले अरे ले, घेतो घेतो घेतो.
कोणी?
तर मित्रांनो, आपली आहे ना पोपटी पूर्ण खाऊन झाली, मस्त लागली एकदम. तर आता साधारणतः अकरा वाजलेले आहेत, आपल्याला पुण्याला जायचं आहे, तर निघालो आपण आता पुण्याला. तर चला, आता व्हिडिओ इथंच एंड करतो.
दोन तीन पाणी घ्या ना जरा.
काय ना पानं.
झाले ना.